साथियो, एखादी व्यक्ती कितीही महान असली तरी तिच्या चरणावर आपले स्वातंत्र्य अर्पण करू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, एखादी व्यक्ती कितीही महान असली तरी तिच्या चरणावर आपले स्वातंत्र्य अर्पण करू नका, कारण करणी करेगा तो नर का नारायण बन जाएगा. प्रयत्न केल्याने सामान्य मा माणूस देखील थोरपदी पोहोचू शकतो. म्हणजे कोणीही कोणत्याही पदावर पोहोचू शकतो प्रयत्न केल्याने. त्यामुळे एखादी व्यक्ती कितीही महान असली तरी तिच्या चरणावर आपले स्वातंत्र्य अर्पण करू नका, असे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि दुसरी गोष्ट सांगतात, दुसरं महत्त्वाचं सांगतात की या देशातल्या नागरिक नागरिकांनी राष्ट्रहितापेक्षा जाती आणि धर्मासाठी धर्माला जास्त महत्त्व दिलं, जातीला आणि धर्माला जास्त महत्त्व दिलं तर या देशाचं स्वातंत्र्य पुन्हा धोक्यात येईल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, व्यक्तिपूजा करू नका आणि एखादी व्यक्ती कितीही महान असली तरी तिच्या चरणावर आपले स्वातंत्र्य अर्पण करू नका, कारण प्रयत्न केल्याने सामान्य माणूस देखील थोरपदी पोहोचू शकतो. करणी करेगा तो नर का नारायण बन जाएगा. आणि म्हणूनच <clears throat> आपण राष्ट्रहिताला महत्त्व दिलं पाहिजेत. जातीभेदाला, धर्मभेदाला महत्त्व देऊ नका. जातीभेद, धर्मभेद हा राष्ट्रहिताला बाधक आहे. म्हणून भारतीयांनी आपसामध्ये कोऑपरेशन आणि कोऑर्डिनेशन करून या देशामध्ये लोकशाही रुजवली पाहिजे. आणि संविधानाचा जो उद्देश आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण केलं पाहिजे आपण. तेव्हाच या देशात सर्वांना न्याय मिळेल. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी लागू होईल आणि कोणावरही अन्याय होणार नाही, कोणाचंही शोषण होणार नाही, कोणासोबतही भेदभाव होणार नाही आणि कोणी अडाणी राहणार नाही. कारण संविधानाचा उद्देश आहे समतामूलक व्यवस्था व्यवस्था निर्माण करणे. या देशातला कोणताही नागरिक अडाणी राहू नये, या देशातला कोणताही ना नागरिक बेरोजगार राहू नये, या देशातल्या कोणत्याही नागरिक नागरिकासोबत भेदभाव होऊ नये, या देशातल्या कोणत्याही नागरिकाचं शोषण होऊ नये, अशी व्यवस्था लागू करणे हा भारतीय संविधानाचा उद्देश आहे. आणि म्हणून आपण संविधानाच्या महान उद्देशाच्या प्रती प्रतिबद्ध राहून उद्देशपूर्तीसाठी सक्रिय कार्य केलं पाहिजेत. या नेत्या लोकांच्या <clears throat> नादाला लागू नका. ने नेते लोक तुम्हाला अंधश्रद्धेच्या खाईत लोटत आहेत, म्हणून व्यक्तिपूजा करू नका. आणि तुम्ही ज्या उमेदवाराला निवडून देता तो उमेदवार तुमचा लोकप्रतिनिधी आहे, तुमचा प्रतिनिधी आहे. तुम्ही त्याला विधानसभेत किंवा लोकसभेत पाठवलेला आहे. तो तुमचा नोकर आहे, तुम तुमचा सेवक आहे. तो राजा नाही, राजा जनता आहे. तुम्ही राजा आहात, मतदार राजा आहे, हे लक्षात ठेवा.
मतदार राजा आहे आणि मतदारांनी चांगल्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजेत. जो चरित्र संपन्न आहे, ज्याचा लोकशाहीवर विश्वास आहे, ज्याचा संविधान संविधानावर विश्वास आहे, संविधानाच्या उद्देशाच्या प्रती प्रतिबद्ध आहे आहे देशाच्या हितासाठी झटतो, अशा प्रामाणिक उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजेत आणि देशामध्ये लोकशाही रुजवली पाहिजेत. कारण लोकशाहीमध्ये मतदार राजा मतदार हा राजा असतो. अर्थात या लोकशाहीमध्ये प्रजा ही सार्वभौम आहे, जनता ही मालक आहे या देशाची आणि म्हणून जनतेने आपल्या देशाचा विकास करण्यासाठी चांगले उमेदवार निवडून दिले पाहिजेत. आपल्या देशाची सेवा करून घेण्यासाठी चांगले उमेदवार आपण निवडून दिले पाहिजेत. चरित्रसंपन्न, उच्च शिक्षित, प्रामाणिक, जनतेच्या हिताचा काळजी घेणारे, संविधानाच्या चौकटीत राहून सरकार चालवणारे असे लोक, प्रामाणिक लोक आपण निवडून दिले पाहिजेत.